तुमचं सुद्धा अगदी असंच झालंय का? एवढे केस गळतात म्हणजे आतमध्ये अक्षरशः टक्कल पडायला लागलाय. तर त्याच्यासाठी एकच उपाय, ते म्हणजे कांद्याचं तेल. हे पारंपरिक पद्धतीत तेल आहे. तिथं काय केलंय, मध्यम आकाराचे चार उभे पातळ कांदा चिरला, पाणी न घालता मिक्सरला वाटून घेतला. नंतर मग ह्याच्यामध्ये एक वाटीभर इतका लसूण, एक वाटीभर इतकी कढीपत्त्याची पानं घातली. हे लवकर बारीक व्हावं म्हणून ह्याच्यामध्ये चार चमचे तेल घातले, एक चमच मेथीचे दाणे आणि मिक्सरला छान अशी पेस्ट केली. तेल घालायचं म्हणजे मिक्सरला लगेच हे बारीक होतं, आपल्याला पाणी घालायचं नाही. मग आपल्याला घ्यायचं आहे एक लोखंडी तवा, कढई घेतला तरी सुद्धा चालेल. केलेली पेस्ट घालायची, एक वाटी खोबरेल तेल घालून चांगलं वीस ते पंचवीस मिनिटं शिजून घ्यायचं. त्यातून तेल सेपरेट झालं की ही शिजले असं समजावं. खाली एक वाटी ठेवून वरती कोरडा रुमाल टाकून पेस्ट घालून होता होईल एवढं दाबून आपल्याला तेल काढून घ्यायचं आहे. शेवटी व्हिटॅमिन ईच्या गोळ्या घालून मिक्स करायचं. तेल लावण्या अगोदर कोमट पाण्यामध्ये डबा ठेवायचा आणि मग पाहिजे तेवढं तेल घेऊन अशा प्रकारे लावायचं आहे. तुम्हाला संपूर्ण माहितीचा व्हिडिओ हवा असेल तर ॲरोवरती क्लिक करून व्हिडिओ पहा, रिझल्ट बघा तुमच्या समोर आहे.